गंगापूर तालुक्यातील माळीवाडगाव या ठिकाणी तक्रारदार शेतकऱ्याने शेती विकास कामे करण्यासाठी कर्ज मंजुरीसाठी प्रस्ताव दिला होता. यावेळी तक्रारदार शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर बँकेचा बोजा चढवण्यासाठी दोन हजारांची लाच घेताना तलाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकला आहे.
गंगापूर तालुक्यातील माळीवाडगाव या ठिकाणी तक्रारदार शेतकरी यांची शेतजमीन असून शेती विकासाची कामे करण्यासाठी त्यांनी आर बी एल बँक Sambhajinagar येथून बारा लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे पंचावन्न रुपयांचे कर्ज मंजुरीसाठी प्रस्ताव दिला आहे. कर्ज मंजूर होण्यासाठी तक्रारदार यांच्या सातबारा उतार्यावर बँकेचा बोजा चढवण्यासाठी आणि MAHARASHTRA महसूल अधिनियम एकोणवीसशे सहासष्ट नमुना नऊची नोटीस काढण्यासाठी माळीवाडगाव या ठिकाणी अतिरिक्त कार्यभार असलेले तलाठी विनोद साळवे या तलाठ्याने दोन हजार रुपयांची मागणी केली आणि गुरुवारी एक हजार रुपये लाच मागणीच्या वेळी पंचांसमक्ष घेतली आहे आणि नोटीस प्रकाशित केल्यानंतर शिरसगाव या ठिकाणी उर्वरित एक हजार रुपयांची लाच रक्कम पंचांसमक्ष स्वीकारली असता त्याला रंगेहात पकडण्यात आले असून दौलताबाद पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. दरम्यान ही कारवाई लाचलुचपत विभागाचे पोलीस अधीक्षक संदीप आटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी दिलीप साबळे, पोलीस उपअधीक्षक यांच्या पथकाने पोलीस हवालदार जिवडे, पाटील, पाठक, चालक, पोलीस अंमलदार शिंदे यांच्या पथकाने केले आहे. प्रतिनिधी Ramesh Netke, N T V news Marathi, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.